दरम्यान छत्तीसगड तेलंगणा सीमावर्ती भागात मोठी चकमक झाली आहे. चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. मोठ्या कॅडरचे 3 दहशतवादी ठार झाल्याची माहिती समोर येते. जम्मू काश्मीर उधमपूरमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. उधमपूरमध्ये दुडू बसंतगड भागात सुरक्षा दलांनी अतिरेक्यांना घेरलंय. चकमकी दरम्यान एक जवान शहीद झाल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज.
दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्य आणि सीमेवरचे जे सुरक्षा दल आहेत ते आक्रमक झाल्याला पाहायला मिळते. ही चकमक आपण बघतोय, त्याच्यामध्ये 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे आणि त्यासोबतच काही दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती सुद्धा जी आहे ती समोर मिळते. भारतीय यंत्रणा जी आहे, सुरक्षा यंत्रणा असेल मग ती शासकीय असो आणि किंवा प्रशासकीय, ती पूर्णपणे या बाबतीत आता ऍक्टिव्ह आणि गंभीर झाल्याचं पाहायला मिळते. आज काही हाय पॉवर बैठका सुद्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच पाकिस्तान सोबतच्या संबंधाबाबतही काही कठोर निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशीच कडक आणि कठोर कारवाई भारतीय सैन्याकडून आणि यंत्रणेकडून केली जाईल अशी अपेक्षा आहे.
जी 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 धन्यवाद पंकज सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.